ંદ્રા કરુમા સુભદ્રા નામાશિવાય કશાને ખરે સમાધાન મહારાજ મનટ મનુષ્ય ચૂક કરતો અને દેવા ક્ષમા કરુકાિત રાતો યોગ્ય નહીં आशा ने कहीं देव शमा ने में। तो का देव क्षमा करना नहीं देवा क्षमा कर जितके सहज हो अर्थ नहीं तो जो ध्यान तो मनुष्य चुका पुनः पुनः न करता अशा रुद्धि बड़ा परमेश्वरा फटव शकना नहीं बुद्धि जोरा वो अपन मणसाला ही फटू शकत नहीं परमेश्वर कसा बड़े होते आपण आपल्या बुद्धीच्या जोरावर परमेश्वराची प्राप्ती करून घेऊ शकतो असे म्हणणे कदाचित योग्य होणार नाही तेव्हा शिवाय मार्ग नाही हे तुम्ही समाधान काही परिस्थितीवर अवलंबून नाही कितीही पुराणे वाचली ग्रंथ मुखोबत केले प्रभुतेने ऐकली तरी मनाला समाधान लाभणार नाही त्याप्रमाणे थोडे तरी आचरण केले पाहिजे नामात राहिले पाहिजे नामाशिवाय इतर कोणत्याही गोष्टीने पूर्त शक नहींशिवाधान मिलना नहीं भगवंता अनंभा शरण नाम आवड़ी आ शरीब वारकारी पंडरपुर तो ताल होता पाटे एक रेलवे फाटक तो बंद होते तो तो थे इतक एक मोटा यून आज एक मोटा श्रीमंत मानूस बसला पंडरपुर चलना होता वारकऱ्याच्या मनात आले देवा तुझी एवढी निश्चित भक्ती मी करतो परंतु माझी ही दशा आणि हा दबाळ व्यापारी याला मात्र तू सर्व ऐश्वर देऊन आरामात तं, पंढरपूर ती आत्ता घडवतोस तुझा हा काय न्याय करेल एवढ्यात मोठा रीत दार उघडून दोन नोकरांनी त्या श्रीमंत माणसाचे हात आपल्या खांद्यावर देऊन त्याला खाली उतरविले तो पांगळा होता वारकऱ्याने विचार केला पांगळा होऊन आरामात पंढरपूरला जाण्यापेक्षा गरिबी पायी जाणे बरे नव्हे का आपल्याजवळ जे नाही ते ज्याच्यापाशी आहे तो चुकी असला पाहिजे हे आपण धरून चालतो पण तसा तो नसतो त्याचे दुःख आपल्याला माहीत नसते आणि तो स्वतःला जर चुकी समजत असेल तर तो मद्याच्या मदाप्रमाणे म मद मदा समजावा आहे त्या परिस्थिती परिस्थितीमध्ये समाधान मानणे हाच विषयाची पकड ढेली करण्याचा उपाय आहे आपली परिस्थिती ही परमात्म्याच्या इच्छेने आली आहे असे आपण म्हणूया असे जर आपण केले तर दुःखाचा आणि सुखाचा आवेग कमी होईल महाराज श्रेती म्हणतात ज्याचे समाधान भगवंतावर अवलंबून आहे त्याचे समाधान कोणत्याही परिस्थितीमध्ये केले ओम सत्य हरिओम सत्य